भुजबळांसारखा प्रामाणिक माणूस नाही, गुणरत्न सदावर्ते पण मैदानात, जरांगेवर टीकेचा बाण. मंत्रिमंडळात समावेश न झाल्याने छगन भुजबळ नाराज आहेत. ते लवकरच मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यसभेची चर्चा नंतर लोकसभेला पाठवण्याचा शब्द आणि मंत्रिमंडळात वर्णी न लागल्याचे शल्य भुजबळांनी एका ओळीत त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. छगन भुजबळ यांचे नाराजी नाट्य सध्या राज्यातील राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेलं आहे. अनेक दिग्गज नेते त्यावर मौन बाळगून असताना कार्यकर्ते, ओबीसी नेते त्यावर थेट प्रतिक्रिया देत आहेत. आता गुणरत्न सदावर्ते त्यांच्या समर्थनासाठी मैदानात उतरले आहेत. धाराशिव येथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अमित शहा यांच्या कालच्या संसदेतील वक्तव्यावर गुणरत्न सदावर्ते यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. काँग्रेसची डिवाइड अँड रूल पॉलिसी आहे, हलकट पॉलिसी आहे. एखाद्या वाक्याची तोडफोड करून सांगण्याची प्रवृत्ती आहे. एखाद्या गोष्टीत हे कुठपर्यंत नीच पातळी गाठतील हे सांगता येत नाही. बाबासाहेब आंबेडकर यांची वैचारिक हत्या काँग्रेसने केली असा घणाघात सदावर्ते यांनी केला आहे.
भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, अभ्यासक आहेत, संविधान अभ्यासक आहेत, म्हणजे फुले शाहू आंबेडकर चरित्राचे अभ्यासक आहेत. तुम्हाला सांगतो, आजच माझं आणि भुजबळ साहेबांचं सकाळी बोलणं झालं ह्याच पावन नगरीमधून आणि सगळ्याच गोष्टी बोलायच्या नसतात, परंतु भुजबळ साहेब हे अत्यंत म्हणजे काय म्हणतो, त्यांच्या प्रामाणिक प्रामाणिकतेचं दुसरं नाव भुजबळ साहेब आहेत. त्याच्यामुळं भुजबळ साहेबांच्या सोबत ओबीसी समाज आहेच हे आणि संविधानवादी समाज आहेच आणि राजकारणामध्ये उलटपालट होत असते, परंतु भुजबळ साहेब जे भूमिका घेतील ते विचार करूनच घेतील. भुजबळ साहेब म्हणजे या मला म्हणायचं नाही त्या जरांगेला दिवाणी मोटरसारखं नाही हे काम त्यांचं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.